नमस्कार मित्रांनो, गाव निसर्ग ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं वालं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपले आजपासून डेली ब्लॉग चालू झालेले आहे आणि मी रोज तुमच्यासाठी नवीन काही ना काही घेऊन येणार आहे आणि तुम्ही रोज व्हिडिओ बघायचा आहे आणि रोज चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. जे कोणी नवीन आलेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं आणि चॅनलला लाईक करणं एकदम फ्री आहे, तर मागं पुढं बघायचं नाही, डायरेक्ट लाईक ठोकून द्यायचं आणि सबस्क्राईब करून घ्यायचं. तर मित्रांनो, जास्त वेळ न करता आपण आज काय करणार आहे या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवण्याचा एक प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आज तर खूप आभळट आलेलं आहे आणि आभळट आल्यामुळं पाऊस तर नक्की येणार आहे. पाहू काय होतंय पुढचं. टायटल आणि थंबनेल तुम्ही बघून तर समजलेच असणार आहे. तर चला, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे कासराभर दिवस आलेला आहे आणि हा कासराभर दिवस आल्यानंतर आताशी गाईच्या गोठ्यामध्ये घुसलेला आहे आणि गाईच्या गोठ्यामध्ये घुसून आताशी दूध काढण्यासाठी चाललेला आहे. तर हे दूध केव्हा काढायला पाहिजे <laughs> त्याच्या हिशोबानं तो म्हणतो मी 11 वाजता पिढीत राहतो.
गावरान काय आपली शेळी कधी तंगड धरता येते.
हा टंगडे जाते मग हे काय राहिला
शेळी मग बाला तंगड धरा, बाला घालायला तंगड धरा नाही लागत का?
असं आहे का?
मग
ही कोणती, काय नाव हिचं?
हा
हिचं काय नाव आहे?
ही का
हा
ही हिचं नाव नंदिनी.
हा, ही नंदिनी नावाची आहे. आणि आता ही जनाल कोणती आहे?
कपिला.
हा, इथं कपिला आहे. कोणतं हे का कोणतीची?
हा सुवर्ण कपिला आहे.
स्वर्ण कपिला. स्वर्ण कपिलाची आज डिलिव्हरी होणार आहे मित्रांनो. तर डिलिव्हरीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला नक्की भेटणार आहे, तर बघून घेऊ शकता. आज डिलिव्हरी झाल्यानंतर मी तुम्हाला नक्की पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे, तोपर्यंत हा व्हिडिओ बघून घ्या. आजचा, उद्याचा व्हिडिओ उद्या येईल. तर ये
अरे दूध कधी काढू काढायला महत्व आहे आपलं काय डेअरीला जाणार आहे का ते?
असं हाय म्हणतोय बाबा.
हे पाहिजे तू बाला थांबदर्शी.
अरे तो बाला असं काय किती निघत किती निघत?
अर्धी बादली भरेल.
आणि हे पाकिटमधले दूध पिणार आहे त्यांना काय सांगशील तू?
हा
पाकिटमधले दूध पिणार आहे
त्यांना म्हणा तेच ते आमचे काय ज्यादा दूध देत नाही.
असं आहे का? नाही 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 नाही, पण हा अनुभव दुधाचा कोण घेऊ शकतोय? फक्त
हे फक्त काय पाळणार.
गाय पाळणार आणि शेतकरीचा अनुभव घेऊ शकतोय. असं ताजं दूध आणि प्युअर, त्याच्यामध्ये काही केमिकल बिमिकल काही टाकेल नाही, प्युअर दूध आणि प्युअर गावरान गाईचं दूध. तुम्ही पिता असं जर्सी गायांचं दूध, पण आम्ही प्युअर गावरान गाईचं दूध पितो, एकदम ते क्वालिटी.
गावरान खिल्लार.
हॅलो नमस्कार मित्रांनो, गाव निसर्ग ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं भलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, दुपारचे 3 वाजेपासून आमच्याकडे पाऊस चालू होता आणि पाऊस चालू असल्यामुळं सगळीकडं पाणीच पाणी होऊन गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपण गायांसाठी हे गवत लावलेलं होतं, हे पूर्णपणे असं पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण बी तयार झालेलं होतं, खाली पडून गेलेलं आहे. तर वावरामध्ये भरपूर पाणी बी साचलेलं आहे, तेही देखील मी तुम्हाला दाखवतो. चला जास्त वेळ ना करता हे बघून घ्या, पूर्ण गवत असं पडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे पूर्ण पूर्ण गवत झोपी गेलेलं आहे. एक मिनिट तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानं दाखवतो. तर आपला हा रस्ता जायचा याचा रस्ता आहे, त्या रस्त्यात सुद्धा पडलेला आहे, ते सुद्धा आता साईडला करावं लागू राहिलं. ओके, आता एकदम मस्त साईडला केलं आपण, टेन्शन नाही जायला. चला बघू आता कांद्याचं रोप टाकलेलं आहे तिकडं, त्या रोपात काय झालेलं आहे, पाणीच पाणी झालेलं आहे. चला, अरे छोटी बाबू निकालो निकालो पाणी निकालो. तर तुम्ही बघू शकता रोप टाकलेलं होतं इथं, स्प्रिंकलर वगैरे दिसत असेल. तर हे असं पाणी साचलं होतं आणि तुम्ही बघू शकता पूर्ण आता पाणी थोडं थोडं साचलेलं आहे, रोप खराब होऊन जाईल म्हणून ते पाणी काढून द्यायचं आहे आता. इकडे कंस पडलेले आहे तसेच वावरात, हे कंस वल्ले झालेले आहे. खूप राडाचा राडा चालू आहे आता सध्या. तर मित्रांनो तुम्ही बघून घेऊ शकता, तुम्हाला मी म्हटलं होतं अद्रकीची काय हाल आहे. हे बघा, रात्रभर या बेडवर पाणी, पूर्ण बेडमध्ये पाणी साचलेलं होतं. आता अजूनपर्यंत पाणी आहे, म्हणजे रात्री कालपासून 3 वाजेपासून पाऊस चालू होता. पावसामुळं मी व्हिडिओ काढता आला नाही, पण मग आता सध्या व्हिडिओ काढायला आलेलो आहे सकाळी सकाळी. तर तुम्ही बघून घेऊ शकता पूर्ण पाणी बेडना म्हणजे जिरलेलं आहे इथंच. तर म्हणजे अद्रकीचं सडीचं प्रमाण जास्त होऊ शकतो. अशा प्रकारे पाणी काढून देण्यासाठी तयारी झालेली आहे. आता एवढं पाणी काढून बी अद्रकीने साथ दिली तर बरी आहे, नाहीतर सडीचं प्रमाण खूप वाढतं. साईडला बघू शकतो विहीर हे पूर्ण भरलेली आणि पलीकडे बघू शकतोय तळ्याला पाणी आहे. तर असं आमचा निसर्ग पॅटर्न आहे, तुम्ही बघून घ्या. पूर्ण अर्धा बेड म्हणजे पूर्ण पाणी साचलेलं होतं. जेव्हा इथून पाणी काढून दिल्यानंतर तुम्ही बघू शकता. थांबा एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो. आपकी क्या प्रतिक्रिया है किसान की?
हिरली.
हाँ, हिरली. आपको राशन दिया तो चलेगा क्या? <laughs> इथून पाणी काढलं त्यावेळेस बेडमधलं पाणी पूर्ण कमी झालेलं आहे. काय हाल आहे जयरी? <laughs> सकाळी सकाळी बिगर आंघोळीचा.